पहिला प्रश्न, अथांगमध्ये तुमचं पात्र काय आहे?
माझं पात्र म्हणजे तसं सांगायला गेलं तर माझं माझं नाव आहे रावसाहेब सरदेशमुख. ह्या हे हे जे अथांगचं कथानक आहे हे या पात्राच्या अवतीभोवतीच फिरतं. तसं म्हणायला हरकत नाही की हे मुख्य पात्र आहे किंवा म्हणजे आधार आहे या कथेचा, याच्या भोवती सगळी पात्र फिरतात.
ह्या हे पात्र तुम्ही साकारताना कोणत्या प्रकारच्या मे- कोणत्या प्रकारची मेहनत घेतली, म्हणजे काय काय करावं लागलं तुम्हाला?
मी खूप काय म्हणतात त्याला वेगवेगळ्या वेजमध्ये त्याच्यावर काम केलं गेलं आहे. मी फिजिकली मेहनत घेतली कारण माझे बेअर बॉडी सिक्वेन्सेस असणार होते. So I should look lean आणि सायमल्टेनियसली मी शेतात राबणारा मुलगा पण दिसलो पाहिजे. त्याच्यामुळे माझं शरीर त्यांना, माझ्या डिरेक्टरला स्पेसिफिकली असं अपेक्षित होतं की ती जिमची बॉडी वाटायला नको, ती पिळदार बॉडी दिसायला हवी आणि त्यात ती काटक असावी, म्हणजे तो बल्की पण नसावा. सो हे त्यांनी मला सहा महिने अलीकडेच सांगून ठेवलेलं. सो माझी सहा महिने तशी शरीर कमवायची प्रोसेस सुरू होती. माझे ट्रेनर आहेत निलेश मोरे, त्यांनी मला ट्रेन केलं. तुम्ही बघू बघू शकाल सिरीजमध्ये. जसं डिरेक्टरला अपेक्षित आहे तसं मी फिजिक केलं. मी आवाजावरती काम केलं. डॉक्टर सोनाली लोहार आहेत ठाण्याच्या, डॉक्टर मला आमचे डिरेक्टर जे पी जयंत पवार त्यांच्याकडे घेऊन गेले. माझ्या आवाजावरती काम केलं गेलं राहूसाठी. परत माझे लुक डिझायनर आहेत संतोष गिलबिले, त्यांनी माझ्या लुकवरती खूप मेहनत घेतली. जे फेशियल हेअर असतात ते कापायचे नाही त्यांनी सांगितलं. इकडची बियर्ड असेल, आयब्रोजचे केस असतील किंवा बियर्ड त्यांनी अजून विस्कटवली. त्यांना जो लुक एक्सपेक्टेड होता राहूचा, की जो माणूस आरसाच बघत नाही तो कसा असेल, ते त्यांना ते स्वतः तितके चांगले लुक डिझायनर असल्यामुळे त्यांना ते माहिती होतं आणि त्यांनी माझ्याकडून तसं सगळं करून घेतलं. सो मी केस कापले नाहीत, फेशियल हेअर, दाढी करतानासुद्धा ब्लेड वापरलं नाही, अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या. आणि नजरेवरती खूप काम करावं लागलं कारण माझी नजर खूप भिरभिरी आहे आणि राहूची नजर ही खूप स्टेबल आहे. आणि मला ते जम जमण्यासाठी मी कॉन्सन्ट्रेटेडली अर्धा अर्धा तास एका बिंदूकडे कॉन्सन्ट्रेट करून बघायचो, कारण माझी नजर तशी व्हावी. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी. मी इवन बाईक शिकलो. बाईक मी चालवत म्हणजे खूप बेसिक चालवायचो. मनात ती भीती अजूनही आहे बाईकची. त्यात ही जी बाईक होती ही एकोणीसशे साठमधली बाईक होती, जिचं किक पण आणि क्लच पण सेम होतं, गेअर पण. सो माझ्यासाठी ते खूप डिफिकल्ट होतं की सायमल्टेनियसली तुम्हाला गाडी चालवून, एक्सप्रेशन्स देऊन, डायलॉग बोलून ती गाडी चालवणं. सो माझ्यासाठी खूप जास्त मोठा टास्क होता तो. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी केल्या.
हे पात्र साकारताना तुम्हाला काय वेगळेपण वाटलं किंवा काय शिकायला मिळालं?
शिकायला खूप काही मिळालं. म्हणजे राहूकडून म्हणत असाल तर राहूने मला खूप विचार करायला भाग पडलं.
की there is no need to react instantly. Instant reaction जी माझी असते, माझा पर्सनल स्वभाव पाहता धैर्य म्हणून मी कुठल्याही गोष्टीला लगेच रिॲक्ट करतो. राऊ तसं नाही आहे. राऊ थांबतो, तो ऐकतो, तो विचार करतो आणि मग तो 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 ती कृती करतो. तो इवन रिॲक्ट पण नाही करत, तो कृतीतून रिॲक्ट करतो. सो असा राऊ आहे. राऊने मला ठहराव दिला हे मात्र मी कन्फर्म सांगू शकतो की थोडासा ठहराव. म्हणजे आत्ताही तुम्हाला मी फार बडबडे वाटत असेल तर विचार करा मी आधी किती बडबडे असेल जर राहूने मला ठहराव दिला तर.
या पात्राकडनं तुम्हाला स्वतःमध्ये काय आत्मसात करावं असं वाटेल?
राहूकडून मी खरेपणा घेईन. राहू खूप खरा आहे, तर त्याची जेन्युनिटी ती मला घ्यायला आवडेल.
या वेबसिरीजमध्ये प्रेक्षकांना काय बघायला मिळेल?
प्रेक्षकांना खूप काहीतरी वेगळं बघायला मिळेल ही माझी खात्री आहे. कारण आत्ता जे काही चालू आहे भौगोलिक, आत्ता जितके प्रोजेक्ट्स येत आहेत मराठीमध्ये स्पेसिफिकली, त्या सगळ्या संहितांपेक्षा, त्या सगळ्या कॉन्टेंटपेक्षा हा कॉन्टेंट नक्कीच वेगळा आहे. लुक अँड फीलमध्ये, म्युझिकमध्ये, कास्टिंगमध्ये, इमोशन्समध्ये. तसं बघायला गेलं जे लोकांची अपेक्षा असते की आम्हाला काहीतरी वेगळं बघायचं आहे, काहीतरी वेगळं बघायचं, तर एक्झॅक्टली हेच ते काहीतरी वेगळं आहे असं मी सांगेन.